रावेर बांधकाम विभागाने आमदार श्री चौधरी यांना बदनाम करण्याची घेतली का सुपारी? कारण असे की आमदार श्री दादा चौधरी यांनी एवढा मोठा निधी बांधकाम विभागासाठी रस्ते पूल बांधण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग, उपविभागीय अभियंता, शाखा अभियंता व ठेकेदार यांना देऊन त्यांनी रस्त्याचे 12 वाजले. आज आपण या रस्त्यावर पाहतो आहे, खानापूर, आठवडे, मोरगाव, शिरवळ, पातोंडीपर्यंत जाणाऱ्या रस्त्यांचे अत्यंत वाईट परिस्थितीत खड्डे करण्याचे कारण फक्त टक्केवारी घेतल्यामुळे यावर कार्यकारी अभियंता जळगाव यांचे दुर्लक्ष करून या बिलांवर याआधी आधीच सह्या करून हे बिल पास केले. तसेच खड्ड्यांचे बिल देखील पास करून जशास तसे ठेकेदाराने खड्डे पाडून शासनाला लाखो रुपयांचा घट्टा घातला आहे. वाहनधारक त्रस्त होत आहेत, परंतु याची टक्केवारी अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे आज रावेर तालुक्यातील 95% रस्ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे दिसत आहेत. म्हणजे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती उपविभागीय अभियंता यांच्या टक्केवारीमुळे आज निर्माण झालेली आहे. अनेक समाजसेवक कार्यालयात येतात, बोलून जातात, पण हे बेश्रमसारखे ऐकून मान खाली करतात, कारण त्यांनी प्रत्येक कामात टक्केवारी खाल्ली म्हणून हे टक्केवारीचं असल्यामुळे आज हे रस्ते खड्डेमय झालेले आहेत. अजून पावसाळा बाकी आहे, तोपर्यंत हे रस्ते असे झालेत, या रस्त्यांवर चालणं देखील कठीण झालेलं आहे. म्हणून जळगाव जिल्हा कार्यकारी अभियंता व आमदार चौधरी यांनी लक्ष घालावं. तसेच बांधकाम मंत्र्यांची देखील टक्केवारी घेण्याचं बोललं जात आहे, म्हणून बांधकाम मंत्री देखील बसले आहे, कारण अनेकांचे हातपाय तुटले आहेत, अनेकांचे जीव जात आहेत, परंतु बांधकाम विभागाच्या मोठ्या प्रमाणात यामध्ये फायदा होत आहे. म्हणून या रस्त्यांकडे आता तरी आमदार लक्ष देतील का, जिल्हा परिषद सदस्य लक्ष देतील का, पंचायत समिती सदस्य लक्ष देतील का, अशी मागणी रायगड तालुक्यातील सर्वसामान्य वाहनधारक, शेतकरी व जनता करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.